नमस्कार, Sahyadri Nature Trails मध्ये मी सर्व इतिहासप्रेमी रसिक प्रेक्षकांचे स्वागत करतो. मागील भागात आपण मछली दरवाजा मार्गे गाविलगडात प्रवेश करून परकोटाची व वीरभान दरवाजाची पाहणी केली. त्याचसोबत गाविलगडाचा यादव सम्राटांच्या काळापासून ते बहामनी, इमादशाही, नगरची निजामशाही व मुघल कालखंडापर्यंतचा इतिहास देखील पाहिला. या भागात आपण परकोटाच्या दरीपलीकडे असणाऱ्या मुख्य किल्ल्यातील पुढील तीन दरवाजांचे संकुल पाहताना गाविलगडाचा इतिहास, निजाम हैदराबाद व मराठे यांचा कालखंड देखील पाहणार आहोत. चला तर मग दुसऱ्या भागाचा प्रारंभ करूया. मागील भागात परकोट, मछली दरवाजा आणि वीरभान दरवाजा पाहून थांबवलेली आपली भटकंती आता आपण वीरभान दरवाजापासून परत एकदा सुरू करूया. शार्दूल दरवाजापर्यंत जायच्या या वाटचालीमध्ये आपण किल्ल्याच्या इतिहासाचा देखील मागोवा घेत घेत जाऊया. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले की पंधराशे अठ्ठ्याण्णव साली मोगलांचा सेनापती अबुल फजल यांनी गाविलगडावर नियंत्रण मिळवले, पण गाविलगड आणि वऱ्हाड सुभ्यावर लगेचच नगरचा निजामशाही वजीर मलिक अंबर याने परत एकदा प्रभुत्व मिळवले. इसवी सन पंधराशे नव्याण्णव पासून पुढे मलिक अंबरच्या मृत्यूपर्यंत मुघल आणि निजामशाहीमध्ये खानदेश व वऱ्हाड आणि दक्षिणेत दौलताबाद ते पार परंड्यापर्यंत सतत लढाया होत राहिल्या व अराजकता माजली. पुढे मलिक अंबरच्या मृत्यूनंतर आधीच कमकुवत झालेल्या निजामशाहीचा सोळाशे छत्तीस सदतीस सालाच्या सुमारास अंत झाला व वऱ्हाड, गाविलगड इत्यादी मुलूक संपूर्णपणे मुघल साम्राज्यात दाखल झाला. मुघल पद्धतीप्रमाणे जमीन मोजणी होऊन सारा निश्चिती झाली. वऱ्हाड सुभ्याचे तेरा सरकार म्हणजे जिल्हे निर्माण करण्यात आले व मुख्य लष्करी ठाणे गाविलगड आणि मुलकी ठाणे एलिचपूर हे तयार करण्यात आले. वऱ्हाड सुभ्यातून सुमारे पावणे दोन कोटीचे उत्पन्न मुघलांच्या तिजोरीत जमा होत असल्याचा नोंदी मुघल दरबारात पाहायला मिळतात. शहाजहान बादशहाच्या काळात या प्रशासकीय सुधारणा घडून आला. सोळाशे सदतीस साली खान दौरान हा मोगलांतर्फे वऱ्हाडचा सुभेदार झाला. त्याच्या पुढे सोळाशे बेचाळीस साली शहाबेग खान याची नेमणूक वऱ्हाडच्या सुभ्यावर दिल्ली दरबारातनं करण्यात आली. सम्राट औरंगजेबाच्या काळात मिर्झा राजा जयसिंग हे दख्खनचे सरसुभेदार होते व त्यांच्या अखत्यारीत वऱ्हाडचा सुभा येत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी मुघल शहजादा कामबख्श हा वऱ्हाडचा सुभेदार होता.
औरंगजेबाने जेव्हा स्वराज्यावर आक्रमण केले त्याच्या काळात सोळाशे नव्वदच्या दशकात बरीच वर्षे गाझीउद्दीन खान फिरोज जंग याला वऱ्हाडचा सुभेदार नेमण्यात आले होते. पुढे याचाच मुलगा निजामुल मुल्क आसिफ जाह हा हैदराबादचा प्रथम निजाम झाला. ह्याच दरम्यान छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात मराठा वीरांनी मुघलांचे प्रचंड संकट हळूहळू मोडीत काढून त्यांच्या पाशवी बळाला न जुमानता गोदावरीच्या उत्तर व पूर्वेला खानदेश प्रांतात आणि वऱ्हाड प्रांतात दूरदूरवर मोहिमा सुरू केल्या. सोळाशे नव्याण्णव साली स्वतः राजाराम छत्रपतींनी गंगथडी म्हणजेच मराठवाड्याचा गोदावरी प्रदेश, नांदेड, खानदेश व वऱ्हाडच्या दक्षिण भागात चौथाई वसुलीसाठी मोहिमा काढल्या व परसोजी भोसले या आपल्या विश्वासू सरदाराकडे वऱ्हाडातून चौथाई वसुली व मराठा अंमल बसवण्याची जबाबदारी दिली. मुघल दरबारच्या बातमीपत्रातील नोंदीनुसार चार मार्च सतराशे एक रोजी परसोजी भोसले यांनी वऱ्हाडची मुलकी राजधानी एलिचपुरावर हमला देखील करून प्रचंड लूट जमा केल्याच्या नोंदी आपण पाहू शकतो. छत्रपती राजाराम यांनी त्यांच्या यशस्वी कामगिरीबद्दल खुश होऊन परसोजी भोसले यांना मानाचा सेनासाहेब सुभा हा खिताब, जरीपटका व चौघड्याचा मान दिला आणि वऱ्हाडाबरोबरच गोंडवन, चांदा याची सुभेदारी सनदपत्र करून दिली. परसोजी भोसले हे हल्लीच्या यवतमाळ जिल्ह्यातील तेव्हाच्या दक्षिण वऱ्हाडातील भाम या गावात लष्करी ठाणे स्थापन करून मराठा राज्याच्या त्या भागातील व्यवस्थेसाठी कायमचे तेथे स्थायिक झाले. तेथून पुढे वऱ्हाड व गाविलगडाच्या राजकारणामध्ये मराठ्यांचा थेट प्रवेश झाला. याच दरम्यान औरंगजेब बादशाह वृद्धापकाळाने व सतत सत्तावीस वर्षाच्या मोहिमेच्या अपयशाने खचून जाऊन वारला. त्याच त्याच्या शहजाद्यांना दिल्ली गाठण्याची घाई झाली. त्यामुळे मोगलांतर्फे इसवी सन सतराशे सात साली राजकीय कैदेत असणाऱ्या शाहू महाराजांची सुटका झाली व ते दख्खनमध्ये परत येताच महाराणी ताराबाई राणी सरकार त्यांच्या विरुद्ध गेले व त्यांनी सिंहासनावरील शाहू राजांचा हक्क नाकारून हे खरे शाहू राजे नसून त्यांचा तोतया म्हणजेच बनावट नकली माणूस मुघलांनी मुद्दाम सोडला आहे असा प्रचार सुरू केला. त्यांचा खोटेपणा सिद्ध करण्यासाठी भोसले कुळातील परसोजींना शाहू महाराजांना भेटण्यास पाठवले. तेव्हा परसोजींनी शाहू महाराजांच्या खरेपणाची स्वतः खात्री पटल्यावर राजांबरोबर एकाच ताटात जेवण केले. त्यामुळे सर्वांची खात्री पटली की हे शाहूराजेच आहेत, छत्रपती संभाजी महाराजांचे खरे पुत्र आहेत व ताराबाईंच्या पक्षाला सोडून बरेच मराठा सरदार शाहू राजांना येऊन मिळाले.
परसोजींच्या या मदतीबद्दल इसवी सन सतराशे सात साली शाहू महाराज छत्रपती झाल्यावर त्यांनी परसोजी भोसले यांना सेनासाहेब सुभा हा खिताब व वऱ्हाड गोंदवण प्रांताची सुभेदारी वंश परंपरेने सनदपत्र करून दिली. त्यामुळे कागदोपत्री कायदेशीररित्या मराठा राजाचे प्रभुत्व वऱ्हाडवर स्थापन झाले. पण मेळघाट, वऱ्हाड इत्यादी डोंगराचा भाग प्रत्यक्ष मोगलांच्याच ताब्यात होता. त्यावर परसोजी भोसले चौथाई आणि सरदेशमुखी आणि घासदाणा असे कर वसूल करू लागले. ह्या करांची गणना कशी केली जात असे व ह्याला साठाचाळीसीचा तह का म्हणतात हे आम्ही नरनाळा किल्ल्याच्या आमच्या सफरीमध्ये सांगितले आहे. ते आपण आमच्या यूट्यूब व्हिडिओमधून बघून नक्की समजून घ्यावे. सतराशे नऊ साली परसोजी भोसले स्वर्गवासी झाले. सतराशे दहा साली छत्रपती शाहू महाराजांनी परसोजींचा मुलगा कान्होजी भोसले यांना पुढील सेनासाहिब सुभा बनवले. सतराशे वीस साली पहिला निजाम आसिफ जाह मुघलांच्याच दख्खन सुभेदार अल अली खान याच्या विरुद्ध बंड अशा रीतीने पंधराशे अठ्ठ्याण्णव साली गाविलगड मुघल ताब्यात आल्यापासून सुमारे एकशे वीस वर्षांनी मराठ्यांनी या परिसरात आपले पाय कसे रोवायला सुरुवात केली या रोमहर्षक इतिहासाची ओळख करून घेत आता आपण शहानूर दरवाजापासून वाटचाल करत करत शहानूर दरवाजा ते शरभ दरवाजा या दरम्यान असणाऱ्या कीचकदरीमधल्या एका महत्त्वाच्या पहारा चौकीपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. जुन्या काळी ही तटबंदी कदाचित संपूर्ण वाटेच्या डाव्या बाजूने संरक्षण देण्याकरता बांधवून घेण्यात आली असावी, पण आता मात्र तिचे तुरळक अवशेष अखेरच्या घटका मोजताना दिसतात. दोन्ही दरवाजांच्या मधोमध याच ठिकाणी जुन्या काळात पहाऱ्याची चौकी येथे संरक्षणासाठी तैनात होती. येथून आपल्याला दोन्ही दरवाजे दृष्टिक्षेपात राहतात. मित्रांनो, अशा रीतीने वीरभान दरवाजाचे निरीक्षण करून आपण तेथे असणाऱ्या पाऊलवाटेने पुढील दुर्गभ्रमण करण्यासाठी मार्गस्थ होतो. वीस एक मिनिटाची साधी पाऊलवाट तुलव तुडवल्यावर आपण गाविलगडाच्या मुख्य तटबंदीपाशी येऊन पोहोचतो. येथे आपले स्वागत गंडभेरुंड आणि शरभानी युक्त असलेला महादरवाजा करतो. तुम्ही माझ्या पाठी हा महादरवाजा पाहू शकत असाल. साधारणपणे पंचवीस फूट उंचीचा हा महादरवाजा गाविलगडाची मुख्य ओळख म्हणून समजला जातो. येथे आपल्याला कमानीच्या दोन्ही बाजूला कमलपुष्पांची विशेष रचना केलेली दिसते. त्याचबरोबर आपल्याला कमानीच्या अगदीच वर एक शरभशिल्प दिसते, ज्यांनी तोंडात आपली हत्ती पकडलेले आहेत आणि चारी पायामध्ये सुद्धा हत्ती तुडव तुडवलेले गेलेले तिथे चित्रित केलेले आहेत. त्याचबरोबर ह्या ग शार्दुलांच्या वर म्हणजे शरभांच्या वर आपल्याला गंडभेरुंड पक्षाचे चित्रण केलेले आढळते. गंडभेरुंड हा हिंदू पुराणामधला एक पक्षी आहे, ज्याची कथा आम्ही बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली आहेत. तर आणि ह्या सर्व कलाकृतीच्या मध्ये आपल्याला एक खजूर फळांनी लगडलेले खजुराचे झाड देखील सुंदरपणे कोरीव आकृतीद्वारे चित्रित केलेले पाहायला मिळते. अशा रीतीने ह्या किल्ल्याची पुनर्निर्मिती करणारी इमादशाही सुलतान फतेउल्ला इमादुल मुल्क यांनी आपली जी पूर्वजांचे विजयनगरच्या परंपरा म्हणजेच गंडभेरुंड आणि नवीन इस्लामी शासन म्हणजे ख खजुराचे झाड यांचा अतुलनीय संगम येथे कमानीवर चित्रित करून गाविलगडाच्या राजधानीच्या दर्जाला साजेसा असा हा महादरवाजा पुनर्निर्मित केलेला आहे. ह्या दरवाजाचं निरीक्षण आता आपण जवळ जाऊन देखील करूया. गाविलगड किल्ल्याच्या चिखलदऱ्याच्या बाजूने असणाऱ्या मुख्य दरवाजाला शार्दूल दरवाजा म्हणतात. उत्तरेच्या बाजूच्या प्रवेश मार्गावरील हा तिसरा व मूळ किल्ल्याचा पहिलाच दरवाजा आहे. या दरवाजाची बांधणी नवाबा बहामनी सुलतान अहमद शाह वली बहमनी याच्या काळात चौदाशे पंचवीस साली झाली असण्याची शक्यता अनेक इतिहासकार व्यक्त करतात. मात्र त्याला आजचे स्वरूप चौदाशे अठ्ठ्याऐंशी सालानंतर इमादशाही सत्तेचा संस्थापक इमादुल मुल्क दर्या खान इमाद शाह याच्या काळात मिळाले, यावर सर्वच इतिहासकारांमध्ये एकमत आहे. शार्दूल दरवाजाची बांधणी आजही अतिशय मजबूत आणि तितकीच आकर्षक आहे. दरवाजासमोर प्रशस्त रुंद पायऱ्या असून त्यामुळे दरवाजाच्या भव्यतेत सुंदर भर पडते. या पायऱ्या चांगल्या वीस फुटाहून अधिक लांब असून महाराष्ट्रातील इतर कुठल्याच किल्ल्यावर अशा भव्य पायऱ्या पाहायला मिळत नाही. त्यामुळे ह्या पायऱ्या गाविलगडाच्या शार्दूल दरवाजाची खासियत ठरतात. इमादशाही काळात सुलतानांच्या शाही स्वाऱ्या येथूनच किचकदरा भागातून किल्ल्यात प्रवेश करत, त्यामुळे ही योजना केली गेली असण्याची शक्यता आहे. राजधानीच्या किल्ल्याची भव्यता प्रवेश करते वेळीच येणाऱ्याच्या मनात भरावी म्हणून देखील या पायऱ्यांची योजना असावी. याचेच अतिभव्य उदाहरण आपण आग्रा येथे फतेपूर सिक्री बुलंद दरवाजाच्या स्वरूपात पाहू शकतो. पायऱ्यांपासून दरवाजाची एकूण उंची सुमारे पंचवीस फूट असून त्यापैकी कमानीची उंची साडेदहा फूट आहे. कमानीच्या वरील सात फूट भागात भव्य नक्षीकाम केलेले आहे. त्याच्यावर पहारेकऱ्यांना गस्त घालण्यासाठी कोणे एकेकाळी फांजी व मारा करण्यासाठी चऱ्यांचे बांधकाम देखील होते, त्याचे अवशेष पाहायला मिळतात, जेणेकरून त्या काळी संरक्षणाची सिद्धता केलेली समजून येते. काही इतिहासकारांच्या मताप्रमाणे दर्याखान फतेउल्ला इमादुल मुल्क हा जन्मतः हिंदू मुलगा होता. बहमनी फौजांच्या विजयनगर साम्राज्यावरील विविध आक्रमणांवेळी कुठल्या तरी आक्रमणात याला गुलाम म्हणून पकडण्यात आले. पुढे बहमनी साम्राज्यात हा मुलगा आपल्या गुणांनी, निष्ठेने आणि कामाच्या वेगाने सरदार मग सुभेदार बनला व संधी साधून स्वतंत्र राज्याचा सुलतान झाला. तेव्हा त्याने मूळ आठवण म्हणून विजयनगर साम्राज्याचे राजचिन्ह गंडभेरुंड हे स्वतःच्या शक्तीचे प्रतीक असणाऱ्या हत्ती चिरडणाऱ्या शरभांच्या वर लावून एक प्रकारे आपल्या जुन्या परंपरेला मान दिला.
त्याचसोबत खजूर फळांचे झाड जे इस्लाममध्ये पवित्र मानले जाते ते मधोमध ठळक दाखवत एक अनोखा संस्कृती संगम साधला आहे. ह्या शिल्पामध्ये प्रत्येक शरभाने चार पायात चार हत्ती चिरडले असून तोंडात देखील एक हत्ती पकडला आहे. हे शरभाच्या विविध प्रकारामधले षड गजशिल्प आहे. त्याच्याच वर आपण दोन्ही बाजूला दोन दिशेला तोंड असणाऱ्या गरुडाचे दिग्विजयी गंडभेरुंड प्रकारातील शिल्प देखील पाहू शकतो. दरवाजाच्या कमानीच्या वर भव्य खजूर वृक्षाचे फळांनी लगडलेले सुंदर शिल्प असून इस्लाम धर्माप्रमाणे हा वृक्ष अतिपवित्र मानला जातो. ही सर्व शिल्प बारा फूट लांब आणि पाच फूट रुंद एकाच भव्य शिलाखंडावर कोरून कमानीवर बसवण्यात आलेली आहे. इतकी भव्य कलाकुसर असणारी ही कमान असणारा महाराष्ट्रातला गाविलगड हा कदाचित एकमेव किल्ला आहे. भव्य व नक्षीदार शार्दूल दरवाजातून आत प्रवेश करताच रस्ता डाव्या हाताला नव्वद अंशात वळतो, कारण समोरच डोंगराचा कडा व त्यावर भक्कम तटबंदी दिसते. डाव्या हाताला रस्ता खडकाळ वाटेवरून खड्या चढावावर असणारा अजून एका दरवाजाकडे घेऊन जातो. या दरवाजाला विशिष्ट असे नाव नाही. स्थानिक लोक याला छोटा दरवाजा म्हणून ओळखतात. शार्दूल दरवाजाकडून आत प्रवेश झालाच तरी शत्रूला सहजपणे दिल्ली दरवाजावर आक्रमण करता येऊ नये म्हणून चढाव्याच्या रस्त्यावर निम्म्या अंतरात ह्या दरवाजाचा भक्कम अडथळा निर्माण केला गेला आहे. शार्दूल दरवाजापर्यंत येणारी वाट नव्वद अंशात वळवून एका बाजूला डोंगराची व दुसऱ्या बाजूला मानवनिर्मित तटबंदीची योजना करून निमुळत्या चिंचोळ्या जागेतून सर्व बाजूनी माऱ्याच्या कक्षेत राहील अशी वर नेण्यात आलेली आहे. त्यामुळे शार्दूल दरवाजा, मधला दरवाजा आणि दिल्ली दरवाजा असे सुरक्षित दुर्गप्रवेशाचे संकुल बनले आहे. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धामध्ये ह्याच दरवाजांच्या परिसरात निर्णायक अशी हातगाईची लढाई तीन दिवस झाली होती. येथून दिल्ली दरवाजाचे अवलोकन करण्याआधी आपण पुन्हा एकदा इतिहासाच्या पानाकडे वळूया. गोवळकोंड्याचा मुघल सुभेदार आसिफ जाह याने मुघल सल्तनतीविरुद्ध बंड पुकारून युद्धाची घोषणा केली. त्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांच्या हुकुमाने कान्होजी भोसले याने दौलताबाद दख्खन येथील मुघल सुभेदाराची बाजू घेतली व लढाईला प्रारंभ झाला. पण दुर्दैवाने दख्खनचा मुघल सुभेदाराच्या या लढाईमध्ये पराभव झाला आणि आसिफ जहाचे दख्खनमधलं स्थान बळकट झाले. पुढे सतराशे चोवीस साली मुघल विरुद्ध निजाम अशी दुसरी लढाई साखरखेर्डा येथे होऊन निजाम गोवळकोंडा येथे स्वतंत्र राज्याची घोषणा करतो. त्याच्याच पुढे सतराशे अठ्ठावीस साली कान्होजी भोसले व छत्रपती शाहू महाराज यांच्यात वराडच्या वसुली महसुली हिशेबावरून वाद सुरू होतो.
कान्होजी भोसले छत्रपती शाहू महाराजांपुढे हिशेब नीट सादर करू शकत नाही व साताऱ्याहून विनापरवानगी पळून जातो. त्याच्या पारिपत्यासाठी त्याचा चुलता रघुजी भोसले यांची शाहू छत्रपती नेमणूक करतात. सतराशे तीस साली कान्होजी व रघुजी यांच्यात वऱ्हाडात युद्ध होते आणि ह्या युद्धामध्ये कान्होजीला कैदी म्हणून राजधानी साताऱ्याला पाठवण्यात येते. पुढील सेनासाहेब सुभा रघुजी भोसले प्रथम ह्याला केले जाते. रघुजीच्या काळात आजच्या नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर मध्य प्रदेशातील गढामांडला आणि छत्तीसगडची अनेक छोटी छोटी आदिवासी राज्ये यावर मराठ्यांची पक्की राजवट सुरू होते व मराठे पार बंगाल व ओरिसापर्यंत स्वाऱ्या करतात. पण वऱ्हाड मात्र साठा चाळीसीच्या तहाअंतर्गत मराठा निजाम संयुक्त अंमलाखाली राहतो. गाविलगडावर निजामी फौजेचा ताबा राहतो. सतराशे चोवीस पासून निजामाचे व मराठ्यांचे चौथाई कराच्या वसुलीवरून खटके उडत राहतात. पालखेडच्या युद्धात, भोपाळच्या युद्धात अशा प्रत्येक लढाईमध्ये निजाम पराजित होतो, पण चतुराईने कमीत कमी नुकसान होईल असे. सतराशे अठ्ठावीस साली पहिल्या बाजीराव पेशव्यांसोबत झालेल्या पालखेडच्या युद्धात आसिफ जाह पहिला निजामाला पूर्ण शरणागती पत्करावी लागली व दक्षिणच्या सहा सुभ्यावरील मराठ्यांच्या चौथाई आणि सरदेशमुखी वसुलीच्या हक्काला मान्यता द्यावी लागली. त्यामुळे वऱ्हाडमधील साठ चाळीसीच्या करवसुली पद्धतीला अधिकृत मान्यता मिळाली. वसुलीचा साठ टक्के वाटा व प्रत्यक्ष मुलखावर ताबा राखण्यात निजाम मात्र यशस्वी ठरला. पुढे दहाच वर्षात सतराशे अडतीस साली भोपाळच्या युद्धात परत पहिल्या बाजीरावांविरुद्ध आसफ जाह निजाम पहिला संपूर्ण पराभूत झाला. निजामाच्या या बिकट परिस्थितीचा फायदा घेऊन वऱ्हाडच्या मुलखातील नरनाळा आणि गाविलगड किल्ले व मुलूख पहिल्या राघोजी भोसले यांनी जिंकला व पहिल्या प्रथम गाविलगडावर प्रत्यक्ष मराठा लष्करी ताबा मिळवला. साली पहिल्या बाजीराव पेशव्यांचं निधन झाल्यामुळे झालेल्या मराठी लष्कराच्या हानीचा फायदा घेऊन निजामुल मुल्क आसिफजाह प्रथम याने लगेचच मराठ्यांच्या ताब्यातून गाविलगड आणि नरनाळा किल्ला परत निजामी राज्यात दाखल करून घेतला. त्याचे संदर्भ मात्र निश्चितपणे मिळत नाही, पण मराठ्यांना मुलखाचे चाळीस टक्के कर उत्पन्न मात्र पूर्ववत तसेच सुरू ठेवून निजामाने मराठ्यांबरोबरचे संबंध जास्त बिघडू दिले नाही.
पहिल्या निजाम आसिफ जाह याच्या मृत्यूनंतर निजामाच्या घराण्यात भाऊबंदकी उफाळून येते. त्याचा फायदा मराठे उचलतात आणि निजामाच्या घराण्यातील गाझीउद्दीन शाह याला पाठिंबा देतात. खुद्द मुघल बादशाहकडून निजामाचा अधिकृत वारस म्हणून मान्यता मिळवून देतात. त्याबदली सुभे खानदेश, बागलाण लेखी कराराद्वारे पदरात पाडून घेतात. पण करार प्रत्यक्षात येण्याआधीच गाझीउद्दीनचा विष देऊन त्याच्या प्रतिस्पर्ध्याकडून खून करण्यात येतो. त्याचा विरोधक सलाबत जंग पुढील निजाम बनतो व मराठ्यांविरुद्ध युद्ध पुकारतो. वीस नोव्हेंबर सतराशे बावन्न पारनेर येथे निजाम मराठा लढाई होते, ज्यात निजामाची हार होते. लगेचच काही दिवसात सत्तावीस नोव्हेंबर सतराशे बावन्न मलठणजवळ निजामी सरदार सय्यद लष्कर खान याचा देखील पूर्ण पराभव होतो. मराठे त्याला यथेच्छ लुटून घेतात. निजामी तोफखाना फ्रेंच लष्करी तज्ज्ञ बुसी याच्याकडे असतो, पण मराठा गनिमी काव्यापुढे बुसी देखील हतप्रभ ठरतो. हीच संधी साधून राघोजी भोसले पहिल प्रथम वराड व गंगथडी म्हणजे जालना औरंगाबाद भागामध्ये दुसरी आघाडी उघडतात. त्यामुळे उत्तरेमध्ये राघोजी भोसले व पश्चिमेत नानासाहेब पेशवा या कात्रीत निजाम सलाबतजंग सापडतो. भालकी गावाजवळ निजामी छावणी मराठा लष्कर पूर्णपणे घेरते व निजामाची रसदच थांबते. चार दिवसात सलाबतजंग शरण येतो. चोवीस नोव्हेंबर सतराशे बावन्न रोजी भाळकीचा तह होतो. या तहातील अटीनुसार निजाम सह्याद्रीपासून अजंठा डोंगरापर्यंत खानदेशच्या सुभ्याचे पूर्ण हक्क मराठ्यांना देतो. साल्हेर मुल्हेरसह पूर्ण बागलाणचे हक्क मराठ्यांना मिळतात. नाशिकचा त्र्यंबक किल्ला व त्याच्या अधिकारातील हरिहर भास्करगडासारखे बारा छोटे किल्ले देखील निजाम मराठ्यांना देतो. आजच्या महाराष्ट्रातील जुन्नरच्या उत्तरेकडे सह्याद्रीला लागून असलेला नाशिकचा संपूर्ण भाग, जळगाव, धुळे आणि नर-, नंदुरबार जिल्हे अधिकृतपणे मराठा राज्यात सामील केले जातात. त्याचबरोबर गोदावरी व तापी दरम्यानचा पश्चिम वऱ्हाड जो भोसल्याने जिंकला असतो त्याला देखील साठ चाळीसीच्या तहाबाहेर काढून सर्व हक्कांद्वारे सहित भोसल्यांच्या ताब्यात दिले जाते आणि हा सर्व मुलूक स्वराज्यामध्ये पहिल्या प्रथम अधिकृतरित्या सामील होतो, ज्यामध्ये नरनाळा व गाविलगड मराठा नोव्हेंबरच्या महिन्यापासून गाविलगडावर मराठ्यांची खरी सत्ता प्रारंभ होते. अशा रीतीने मुघल व हैदराबाद निजाम या दोन्ही सत्तांना धडा शिकवून मराठ्यांनी इसवी सन सतराशे सात ते इसवी सन सतराशे बावन्नच्या दरम्यान मराठा स्वराज्याचे साम्राज्य तयार करताना वऱ्हाड व गाविलगडावर ताबा कसा मिळवला हे आपण ऐतिहासिक संदर्भातून पाहिले.
आता शार्दूल दरवाजा ते दिल्ली दरवाजा असा चढ चढून पुढे आल्यावर आपण आता दिल्ली दरवाजाचे अवलोकन करूया.
मित्रांनो, आताच आपण शार्दूल दरवाजाचं अतिशय सुंदर बांधकाम जवळून बारकाईने पाहिलं. तेथूनच आपल्याला दगडी फरसबंदी मार्ग पुढच्या दरवाजाकडे घेऊन येतो, जो साधारणपणे दोनशे फुटाच्या उंचीवर आहे. हा दरवाजा वाघ दरवाजा म्हणून ओळखला जातो. तुम्ही पाहू शकत असाल, या दरवाजाच्या दोन्ही कमानींवर अतिशय सुंदर भव्य असे व्याघ्रशिल्प कोरून काढलेले आहे. त्याचमुळे याला वाघ दरवाजा किंवा उत्तराभिमुख असल्यामुळे गाविलगडाचा दिल्ली दरवाजा या दोन्ही नावाने ओळखले जाते. या दरवाजाची विशेषता म्हणजे तुम्ही बघत असाल, सामान्यपणे किल्ल्याच्या दोन्ही बाजूला गोलाकार बुरुज असलेले आपण महाराष्ट्रात पाहतो, पण ह्या बुरुजांना चौकोनाकृती आकार देऊन ह्याच्यामध्ये अंतर्गत दालने पण आहेत आणि पहारेकऱ्यांना आतून मारा करण्यासाठी येथे विविध कोनांमध्ये खिडक्यांची रचना पण केलेली आहे. आणि चौकोनाकृती बुरुजांच्या बाजूला आपल्याला गोलाकार बुरुज पण दिसतात. अशा रीतीने हा दरवाजा दोन चौकोनी आणि दोन गोलाकार अशा चार बुरुजांनी संरक्षित आहे. ही रचना देखील महाराष्ट्रातल्या दुर्गशास्त्रापैकी एक दुर्मिळ संरचना समजली जाते. तर अशा रीतीने आता आपल्याला गाविलगडाच्या मुख्य अंतर्गत भागात प्रवेश करायचा आहे आणि येथून गडदर्शनाची सुरुवात करायची आहे.
दिल्ली दरवाजा हा चिखलदऱ्याच्या बाजूने किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी असणारा पाचवा आणि महत्त्वाचा दरवाजा आहे. हा केवळ दरवाजा नसून किल्ल्यातील बहुपयोगी इमारतच आहे. दरवाजाच्या बाह्य दर्शनी भागावर व्यालाचा म्हणजेच व्याघ्रांच्या प्रतिमा कोरल्या होत्या. आज मात्र त्या उद्ध्वस्त स्वरूपात आपण पाहू शकतो. वऱ्हाडातील किल्ले ह्या पुस्तकातील नोंदीनुसार या दरवाजावर इमादशाहीचा शेवटचा सुलतान बुरहान इमाद शहा याला तेरा मार्च पंधराशे सदुसष्ट रोजी मुलगा झाला या आशयाचा शिलालेख देखील होता. मात्र आज आपण तो पाहू शकत नाही, कारण हा शिलालेख गहाळ झालेला आहे. या दरवाजाच्या कमानीची उंची पंधरा फूट आहे. दरवाजाच्या बाहेरील परकोटाकडून होणारा संभाव्य मारा रोखण्यासाठी तटबंदीचे कोणे एकेकाळी असणारे कवच आज मात्र उद्ध्वस्त स्वरूपात आपण पाहू शकतो. आतील भागात तीन कमानींनी युक्त असा सुंदर देवड्या समोरासमोर बांधण्यात आल्या होत्या. दरवाजाचा प्रवेश व दोन्ही बाजूच्या देवड्यांवर चिरेबंदी चुनेगच्ची छप्पर देखील होते, जे आता संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. ह्याच देवड्यांमधून दरवाजाच्या शेजारील चौकोनी मनोऱ्यांमध्ये जाण्यासाठी जिन्यांची सोय केलेली आहे.
या भागातून वर येणाऱ्या लोकांची सुरक्षा तपासणी करण्यासाठी, जनतेच्या दैनंदिन कामासाठी येथेच सुरक्षा चौकी व गडाची सदर कचेरी असण्याची शक्यता हे एकूण बांधकाम पाहून व्यक्त करता येते. ह्याच दिल्ली दरवाजाच्या बाजूला शेवटच्या द्वितीय इंग्रज मराठा युद्धात मराठ्यांचा राजपूत किल्लेदार बेणी सिंग व त्यांच्या साथीदारांच्या समाध्या पाहायला मिळतात, जो पंधरा डिसेंबर अठराशे तीन रोजी इंग्रजांशी लढताना ह्याच दरवाजात धारातीर्थी पावन झाला.
अशा रीतीने आपण चिखलदऱ्याच्या बाजूने असणारी गाविलगडाची पाचही दरवाजांची शृंखला पार करून गाविलगडाच्या मुख्य किल्ल्याच्या भागात प्रवेश केलेला आहे. आत्तापर्यंत आपण गाविलगडाचे हे पाचही दरवाजे त्यांच्या वास्तुविशेषासह पाहत, त्याचबरोबर इतिहासाची उजळणी करत किल्ल्यात प्रवेश केला. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते आम्हाला आपल्या प्रतिक्रियांद्वारे नक्की कळवा. आपल्याला ही माहिती चांगली वाटल्यास आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा व आम्हाला लाईक करा. चॅनेलवर प्रथमच आल्यास महाराष्ट्राच्या इतिहासाची अधिकाधिक माहिती व किल्ल्यांच्या स्थळदर्शनासाठी आमचे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आपण लवकरच पुढील भागात पुन्हा भेटूया आणि गाविलगडाचे उर्वरित स्थळदर्शन आणि पुढील इतिहास देखील पाहूया. तोपर्यंत आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.